नमस्कार. आज आपण एका खूप खास जपानी संकल्पनेवर बोलणार आहोत, इकिगाई.
हो, इकिगाई.
आपण हेक्टर गार्सिया आणि फ्रान्सिस्क मिरालेस यांचं जे गाजलेलं पुस्तक आहे त्यावर आधारित ही चर्चा करणार आहोत.
बरोबर.
म्हणजे यातून आपल्याला दीर्घ, आनंदी आणि अर्थपूर्ण आयुष्यासाठी काहीतरी दृष्टी मिळेल का हे बघूया.
हो, नक्कीच. इकिगाई ही संकल्पना म्हणजे काय म्हणतात त्याला, खूप खोल आहे खरं तर. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर आपल्या जगण्याचं कारण किंवा मग रोज सकाळी आपल्याला कशामुळे उठावंसं वाटतं ती गोष्ट.
अच्छा, म्हणजे फक्त फिलॉसॉफी नाही आहे ही.
नाही नाही, ही जगण्याची एक पद्धत आहे, एक शैली आहे असं म्हणता येईल.
आणि ही शैली चार गोष्टींवर आधारलेली आहे असं म्हणतात पुस्तकात. एक म्हणजे आपल्याला काय आवडतं.
बरोबर, आवड.
दुसरं, आपण कशात कुशल आहोत, म्हणजे आपलं स्किल.
हो.
तिसरं, जगाला कशाची गरज आहे, म्हणजे what the world needs.
आणि चौथं, अर्थातच आपल्याला कोणत्या कामातून पैसे मिळू शकतात, म्हणजे उत्पन्न. अगदी. आणि पुस्तकात या चार वर्तुळांच्या छेदनबिंदूवर खूप भर दिला आहे. तिथेच तुमची इकिगाई असते असं ते म्हणतात.
पण हे ऐकायला सोपं वाटलं तरी हे साधणं, म्हणजे हे चारी घटक एकत्र आणणं.
हे नक्कीच सोपं नाही, खरंय. अनेकदा काय होतं, आपण एकतर आवडीच्या मागे लागतो किंवा मग फक्त पैशांचा विचार करतो.
हो ना?
इकिगाई या चारही गोष्टींना एकत्र बघायला शिकवते. म्हणजे नुसतं फॉलो your passion नाही आहे, त्याहून बरंच काही आहे.
बरोबर. म्हणजे एक बॅलन्स साधायचा प्रयत्न आहे हा.
अगदी.
आणि याचंच एक प्रत्यक्ष उदाहरण म्हणून पुस्तकात ओकिनावा बेटाचा उल्लेख येतो, नाही का?
हो, ओकिनावा, जपानमधलं एक बेट.
जिथे जगातले सर्वाधिक दीर्घायुषी लोक राहतात असं म्हणतात.
बरोबर. आणि ते फक्त जास्त वर्ष जगत नाहीत, तर ते अगदी 100 वर्षांचे होऊन सुद्धा सक्रिय आणि आनंदी असतात म्हणे.
वा, कमाल आहे. त्यांचं रहस्य काय मग? फक्त डाएट वगैरे?
नाही, म्हणजे डाएट, व्यायाम हे आहेच, पण त्याहून महत्वाचं म्हणजे असं म्हणतात की त्यांनी आपला इकिगाई शोधलेला असतो.
अच्छा.
ते सतत काही ना काही कामात असतात. त्यांचे सामाजिक संबंध खूप घट्ट असतात आणि रिटायरमेंटची कल्पनाच नाहीये तिथे फारशी.
म्हणजे सतत सक्रिय राहणं.
हो, अगदी. आणि त्यांच्या खाण्यापिढीच्या सवयी पण महत्वाच्या आहेत. हाराहाची बू म्हणून एक संकल्पना आहे त्यांची.
हाराहाची बू? हे काय आहे?
म्हणजे पोट जेमतेम 80% भरलं की जेवायचं थांबायचं.
अरे वाह, म्हणजे अति खाणं टाळायचं.
हो, आजच्या काळात हे किती महत्वाचं आहे.
खूपच. कमी खाणं, साधा आहार, म्हणजे भाज्या जास्त, मांस कमी, हे सगळं त्यांच्या आरोग्याचं एक गमक आहे.
यासोबतच पुस्तकात इकिगाई जगण्यासाठी 10 मूलमंत्र किंवा 10 तत्व सांगितली आहेत.
हो, ती 10 तत्व पण इंटरेस्टिंग आहेत. जसं की सतत सक्रिय राहा, म्हणजे रिटायर होऊ नका एक प्रकारे.
बरोबर. घाई गडबड न करता संयम ठेवा, छोट्या छोट्या गोष्टीत आनंद माना.
हो, आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवणं, म्हणजे हसतमुख राहणं.
निसर्गाशी जोडलेलं राहणं, कृतज्ञता बाळगणं.
वर्तमानात जगा, हे पण आहे त्यात.
हो, ही तत्व तशी साधी वाटतात, पण रोजच्या जगण्यात आणणं हेच खरं आव्हान आहे असं लेखक म्हणतात.
खरंय.
आणि मग प्रश्न येतो की आपला स्वतःचा इकिगाई कसा शोधायचा?
हो, हा महत्वाचा प्रश्न आहे.
त्यासाठी पुस्तकात काही प्रश्न सुचवले आहेत स्वतःला विचारायला. जसं की मला कोणतं काम करताना वेळेचं भान राहत नाही.
म्हणजे ज्यात आपण रमून जातो ते काम.
अगदी. किंवा मी कोणतं कौशल्य अगदी सहज वापरतो किंवा वापरते. माझ्यात काय चांगलं आहे?
आणि माझ्या कोणत्या कामाने दुसऱ्यांना मदत होऊ शकते, जगाला काय हवंय माझ्याकडून.
बरोबर. आणि अर्थातच यातून मला पैसे मिळू शकतील का? उदरनिर्वाह होऊ शकेल का?
पण यात एक विचार मला खूप महत्वाचा वाटला की फक्त विचार करत बसू नका.
हो हो.
कृतीत अर्थ शोधा. म्हणजे इकिगाई ही काहीतरी थेअरी नाहीये जी फक्त डोक्यात ठेवायची.
नाही, अजिबात नाही. ती प्रत्यक्ष जगण्यातून, अनुभवातून सापडते. तुम्ही जेव्हा काहीतरी करायला लागता
तेव्हाच कळतं आपल्याला की खरंच आवडतंय का, जमतंय का.
बरोबर. आणि लोकांना त्याची गरज आहे का, त्यातून पैसे मिळतील का, हे सगळं कृतीतूनच स्पष्ट होत जातं.
म्हणजे इकिगाईचा शोध हा एक प्रकारे अनुभवांचा प्रवास आहे.
अगदी.
तर थोडक्यात काय, इकिगाई म्हणजे फक्त जास्त वर्ष जगणं नाही, तर आयुष्य अधिक अर्थपूर्ण, समाधानी आणि आनंदी कसं बनवायचं याची एक कला आहे.
नाही. बरोबर. आवड, कौशल्य, गरज आणि पैसा यांचा मेळ साधून रोजच्या छोट्या छोट्या गोष्टीत आनंद शोधणं.
आणि हा शोध काही एका दिवसात संपणारा नाही.
नाही, हा एक सततचा प्रवास आहे. स्वतःला ओळखत राहणं, प्रयोग करत राहणं, बदल स्वीकारणं, हे सगळं त्यात आलंच.
तर मग श्रोत्यांसाठी एक विचार सोडून जाऊया शेवटी, की आपल्या आयुष्यातले हे चार घटक, आवड, कौशल्य, जगाची गरज आणि उत्पन्नाचा मार्ग, यांचा जर आपण एकत्रितपणे विचार केला, तर आपल्या रोजच्या छोट्या मोठ्या निवडींवर आणि आपल्या भविष्यातल्या ध्येयांवर त्याचा कसा परिणाम होऊ शकेल.
हो, नक्कीच. हां.